आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण विभाग अंतर्गत शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत आयोजन. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत सर्व व्यवस्थापन सर्व माध्यमांच्या इयत्ता पहिली ते बारावी शाळांमध्ये दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत शिक्षण आयुक्त यांच्या दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत आयोजन करण्यात आलेले असून त्यासंदर्भात मनपा शिक्षण अधिकारी विजय सरकटे यांनी सर्व सी आर सी प्रमुखांची ऑनलाईन आढावा सभा घेऊन उपक्रम यशस्वीरित्या राबवण्याच्या संदर्भात मार्गदर्शन केलंय. शिक्षण सप्ताहात सात दिवसांमधील उपक्रम अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस, क्रीडा दिवस, सांस्कृतिक दिवस, कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम दिवस, समुदाय सहभाग दिवस यांसारख्या उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. उपक्रम कालावधीत दररोज दोन ते तीन शाळा भेटी करण्यासाठी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, I E coordinator, विषय साधन व्यक्ती, समावेशित साधन व्यक्ती व रिसोर्स टीचर्स यांना आदेशित करण्यात आलेलं आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.